नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वाशीतील शिवाजी चौकामध्ये आज ना महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी मराठी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, केंद्राने तो मान्यता दिली आणि यासाठी या ठिकाणी मनसेच्या वतीने या ठिकाणी जल्लोष अ, केलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेचे नवी मुंबईचे अध्यक्ष आणि प्रवक्ते gajanan kale साहेब, काय सांगाल सर, या ठिकाणी आज हा मोठा जल्लोष करण्यात आलेला आहे?
नाही, गेली अनेक वर्ष तमाम मराठी माणसाची, मग तो ह्या राज्यात राहणारा असो, देशातल्या कानाकोपऱ्यात राहणारा असो किंवा जगातल्या कानाकोपऱ्यात राहणारा असो, तमाम मराठी जनांची ही इच्छा होती, अपेक्षा होती आणि मागणी होती की या दोन हजार पूर्वी असलेल्या ह्या Marathi Bhashela अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. मनसेच्या स्थापनेपासून सन्माननीय राजसाहेबांनी सुद्धा ही मागणी लावून धरली होती. रंगनाथ पठारे सर, साहित्यिक रंगनाथ पठारे सर यांच्या समितीसुद्धा जाहीर केली होती, त्यांनी अहवाल जाहीर केला होता. आपल्याला आठवत असेल तर नवी मुंबई मनसेने दहा हजार पोस्टकार्ड या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना पाठवले होते. आत्ताही शिवतीर्थावरती सभेत, जाहीर सभेमध्ये राजसाहेबांनी स्वतःसाठी आमदार, खासदार, मंत्री किंवा मला मुख्यमंत्री करा अशी कुठलीही मागणी, अट, शर्त न ठेवता मराठी महाराष्ट्रासाठी या Marathi Bhashela अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी केली. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की अत्यंत आनंदाचा, उत्साहाचा आणि जयघोषाचा दिवस काल घटस्थापना, नवरात्री आणि त्याचबरोबर आई जगदंबेच्या कृपेने काल ही आनंदाची बातमी आली की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. तमाम मराठी माणसांमध्ये या संदर्भातला प्रचंड आनंद आहे, प्रचंड उत्साह आहे. या सगळ्या देशात आणि महाराष्ट्रात क्रमांक एकला जर सगळ्यात कोणी आनंदी माणूस असेल तर तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहे. आणि अशा नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. केंद्र सरकारचे आभार आणि कोटी कोटी आभार आणि धन्यवाद सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे की यामुळे या भाषेमध्ये मोठ्या प्रमाणात संशोधन होईल, देशातल्या सगळ्या विद्यापीठांमध्ये ही भाषा शिकवली जाईल, मोठ्या प्रमाणात या भाषेच्या संवर्धनासाठी केंद्र सरकारकडून निधी जाहीर होईल. त्यामुळे ही तमाम मराठी माणसासाठी प्रचंड आनंद देणारी गोष्ट आहे.
मी पाहिलं असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आलेला आहे आणि या Marathi Bhashela अभिजात दर्जा दिला आहे. त्यांनी स्वतःही या ठिकाणी राजसाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी धन्यवाद मानलेले. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.
तुम्ही सांगितलं ना?